चला आज बनवूया मस्त अळूच्या पानांची भजी. आपण अळूच्या पानांची वडी तर नेहमीच खातो, थोड्या वेगळ्या पद्धतीने करूया आपण. आणि बघा छोटे छोटे पानं आहे मस्त, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्या शिरा पण आपण दाबून घेतलेले आहे लाटण्याच्या साहाय्याने आणि काही चाकूनी काढलेले आहे. आणि बघा आता आपल्याला त्याची मस्त भजी तयार करायची कुरकुरीत. आता बघा सगळे पानं आपले त्याच्या शिरा हे करून झालेले आहे. आणि आता आपल्याला चार पाच पानं घेऊन त्याचे गोल हे करून आपल्याला ते कापून घ्यायचे बारीक. अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे बघा एकावर एक. आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला बारीक कापून घ्यायचे. अशी सगळी पानं आपल्याला कापून घ्यायची आहे. आणि आता एक बाऊल घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला हे आळूची पानं टाकून घ्यायची आहे कापलेले. आणि आता आपल्याला एक वाटी डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. म्हणजे एकदम कुरकुरीत आपली आळूच्या पानांची भजी तयार होतील. हळद टाकायचं, लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार. आणि मी चिंच भिजून ठेवली होती थोडीशी, मस्त चिंचेचं पाण्यामध्ये भिजून ते पाणी टाकायचं आपल्याला चिंचेचं, त्याच्याने अजून टेस्ट येते भजीला, आळूच्या पानांच्या भजीला मस्त टेस्ट येते. आणि कोथिंबीर टाकलेली बघा, जिरे पावडर टाकायची आपल्याला, मीठ टाकायचे चवीनुसार, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हाताने.
आणि मस्त तयार करायची आपल्याला कुरकुरीत भजी आळूच्या पानांची. अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि इकडे कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेले आहे मस्त तापल, तेल पण तापून झालेलं आहे आपलं. आणि मस्त आता आपल्याला भजी टाकून घ्यायची आहे. खूप टेस्टी लागतात, तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही. मस्त तळून घ्यायची बघा. आणि काढून घ्यायची, छान तळल्या गेलेली आहे. आणि आता सगळं तेल आपल्याला झाऱ्याने पूर्ण हे करून घ्यायचे आणि एका ताटात काढून घ्यायची आपल्याला आळूच्या पानांची भजी. आता परत राहिले ते पण तळून घ्यायची आपल्याला भजी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.